नमस्कार श्रोत्यांनो, आपलं सर्वांचं Bhagwan Raitkar Sir या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. संगीत असेल, स्पर्धा परीक्षा असतील, स्पिरिच्युअल स्पीचेस असेल आणि विशेष मुलाखती यासाठी आपलं चॅनल प्रसिद्ध आहे, सर्वांना माहीत आहे. आज आपण ज्यांची मुलाखत घेतो ते आहेत मेहकर विधानसभा मतदारसंघातील लोकप्रिय आमदार आणि मतदारसंघामधील सर्व लोकांसाठी आपला माणूस म्हणून अशी ज्यांची ओळख आहे असे आदरणीय डॉक्टर संजयजी रायमुलकर साहेब यांची आपण मुलाखत घेतोय. या मुलाखतीच्या माध्यमातून शिवसैनिक ते आमदार अशी त्यांची जी वाटचाल आहे त्या वाटचालीच्या विषयी आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. नमस्कार साहेब.
नमस्कार
साहेब, शिवसैनिक ते आमदार ही वाटचाल आम्ही जाणून घेत असताना सर्वप्रथम तुम्ही राजकारणामध्ये कसे आले ते आमच्या श्रोत्यांना सांगा सुरुवातीच्या वेळेला.
हिंदुत्ववादी विचारांना प्रेरित होऊन माननीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांना प्रेरित होऊन मी माननीय धर्मवीर दिलीपरावजी रहाटे, आदरणीय माननीय नामदार प्रतापरावजी जाधव साहेब यांच्यावरती एक आपले माणसं म्हणून यांच्यासोबत संघटनेमध्ये मी शिवसेनेमध्ये 90-91मध्ये प्रवेश केला आणि तेव्हापासून शिवसेनेचा शाखा प्रमुख ते तालुका प्रमुख आणि उपसभापती, सभापती, नंतर 3 टर्म आमदार, केवळ या मायबाप जनतेच्या आशीर्वादानं मी या मतदारसंघाचं नेतृत्व वाढत्या मताधिक्याने करण्याची संधी या मायबाप जनतेने मला या ठिकाणी दिली. एक संघर्षाचा काळामध्ये अत्यंत शाखा प्रमुख झाल्यानंतर आणि प्रस्थापिताच्या विरोधामध्ये काम करत असताना अनेक केसेस, अनेक आंदोलनं, त्यातून होणारे दुष्परिणाम, आमच्यावरती कारवाया याचा सामना करत असताना म्हणजे घरच्याकडनंही त्रास व्हायचा आणि वेगवेगळ्या नजरेनं आमच्याकडे या ठिकाणी जनता पाहायची. परंतु त्यामागचा आमचा हेतू एकच होता की जे कोणी माणूस आपल्याकडे आला, शेतकरी असो, कष्टकरी असो, सामान्य नागरिक असो, आल्यानंतर प्रामाणिकपणे त्याच्या कामाला महत्त्व देऊन ते आपलं काम समजून त्याला न्याय देण्याचं काम त्या संघटनेच्या माध्यमातून आम्ही करत गेलो. आणि त्याचमुळं माननीय खासदार महोदय 3 टर्म आमदार, आता चौथी टर्म खासदार म्हणून मंत्री म्हणून निवडून आले, मागच्याही राज्यमंत्री म्हणून त्यांनी काम केलं. आणि अशा प्रकारचं एक प्रगल्भ असं व्यक्तिमत्व माननीय खासदार साहेबांच्या रूपानं मी तर म्हणेल, आईवडिलांनी जरी जन्म दिला असेल तर मला राजकीय जन्म द्याने ज्यांना मायबाप समजतो असे माननीय नामदार प्रतापरावजी जाधव साहेब आणि त्यांच्या सुयोग्य पत्नी उषाताई जाधव यांचा मानसपुत्र म्हणून मतदारसंघामध्ये माझी ओळख या परिवारामुळं निर्माण झाली. आणि या केवळ आणि केवळ या जनतेच्या भरोश्यावर या मतदारसंघातील लोकांच्या अडीअडचणी सोडवण्याचं काम गेल्या सतत मी 20-25 वर्षापासून या ठिकाणी संघटनेच्या माध्यमातून आणि नंतर आमदार म्हणून या ठिकाणी करण्याचं काम करतो.
साहेब, राजकीय गुरु म्हणून आपण नामदार प्रतापरावजी जाधव साहेब यांना नेहमी सांगत असता, तर सर्वप्रथम प्रतापरावजी जाधव साहेब आणि तुमची भेट केव्हा झाली आणि ती एक आठवण आमच्या श्रोत्यांना सांगा.
89-90मध्ये जेव्हा मी माझं शालेय जीवन सोडून जेव्हा संघटनेमध्ये येण्याचा मानस व्यक्त केले किंवा इच्छा झाली, त्यावेळेस पहिली भेट धर्मवीर दिलीपराव राठे आणि खासदार आणि आताचे नामदार प्रतापरावजी जाधव साहेब यांची 90मध्ये माझी भेट झाली. आणि तेव्हा पण त्यांच्या कामावरती म्हणजे त्यांची कामाची जी काही पद्धत होती, माननीय दिलीपरावजी राठे आणि प्रतापरावजी जाधव साहेब, दिलीपराव आक्रमक होते आणि खासदार साहेब संयमी आणि कुठल्याही गोष्टीला विचार करून त्याच्यावरती निर्णय घेणार असं एक सर्व कसं असं व्यक्तिमत्व माननीय खासदार साहेब होतं. त्याच गोष्टीवरती मी त्यांच्यावर फिदा झालो आणि संघटनेमध्ये प्रवेश करून त्यांच्यासोबत खांद्याला खांदा लावून काम करण्याला सुरुवात केली.
पहिली भेट जी आहे ती साधारणतः 90च्या दरम्यान झाली. त्यानंतर तुम्ही संघटनेमध्ये ॲक्टिव्ह कार्यकर्ते म्हणून काम करायला लागले. तालुका प्रतिनिधी असताना आम्ही अनेक वेळा बघितलं की तुम्ही सर्वसामान्य लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी तुमच्या गावावर मेहकरमध्ये खास करून यायचं, ग्रामीण रुग्णालय असेल, तहसील अशा वेगवेगळ्या प्रकारच्या समस्या तुम्ही सोडवण्यासाठी यायचे. त्यावेळेला पाहिजे तशा प्रकारच्या सुविधा येण्यासाठी नव्हत्या, पण तुम्ही वेळेच्या आत हजर व्हायचे. तर ही सर्व ऊर्जा आणि जी एनर्जी म्हणतो आपण, तुम्हाला कशी प्राप्त झाली?
एकीकडे या मायबाप जनतेचं प्रेम, त्यांच्या आपल्याप्रती माझ्याप्रती असलेला जिव्हाळा आणि कुठलाही व्यक्ती आपल्याला भेटल्यानंतर काम करण्याची जी काही त्यांच्यासोबत जाऊन संबंधित विभागाचे ज्या विभागातलं काम असेल त्यासोबत जाऊन पॉझिटिव्हदृष्ट्या अधिकारी आणि नागरिक यांच्या समन्वयाच्या भूमिकेच्या माध्यमातून आपण त्या लोकांना न्याय देण्याचं काम केलं आणि प्रामाणिकपणे जनतेची सेवा करत असताना आपल्याला त्याच्याकडनं काय मिळतं ही अपेक्षा न ठेवता, कुठल्याच पैशाच्या व्यवहारामध्ये न पडता आलेल्या माणसाला न्याय देणं हे पहिलं मी माझं पहिलं कर्तव्य समजलं. आणि वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे म्हणायचे, शिवसेनेचं जे काही ब्रीद आहे 80% समाजकारण 20% राजकारण, या भावनेनं केवळ 80% समाजकारण, मी तर म्हणेल 100% समाजकारण या भावनेनं मी कामाला सुरुवात केली, कामावरती निष्ठा ठेवली आणि लोकांना न्याय देत गेलो. आणि त्याच्यामुळंच माझी जी राजकीय कारकीर्द या ठिकाणी उदयास आली. मग शाखा प्रमुख असेल, उपविभाग प्रमुख असेल, विभाग प्रमुख असेल, उपतालुका प्रमुख असेल, तालुका प्रमुख असेल, उपसभापती, सभापती बाजार समितीचा, अशा पद्धतीनं माझे जो क्रम आहे शाखा प्रमुखापासून तर तालुका प्रमुखापर्यंत आणि सभापतीपर्यंत केवळ या कामाच्या भरोश्यावर जनतेच्या आशीर्वादानं समोर आलं.
समोर आले. मला सांगा साहेब, तुमची आणि हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची पहिली भेट केव्हा झाली आणि ती आठवण एखादी आमच्या श्रोत्यांना शेअर करा.
मी तिकीट मागण्यासाठी ज्यावेळेस गेलो त्यावेळेस बाळासाहेबांचे आशीर्वाद घेतले, परंतु त्या गडबडीत जास्त काही त्यांची भेट झाली नाही. परंतु ज्यावेळेस मी विजयी झालो 9मध्ये, त्यावेळेस त्यांचे माननीय नामदार प्रतापराव जाधव साहेब यांनी मला त्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी नेलं आणि गेल्यानंतर त्यांना समोरासमोर भेटण्याचा योग आला. त्यांना भेटलो, भेटल्यानंतर त्यांचे आशीर्वाद घेतले आणि आशीर्वाद घेत असताना त्यांनी डोक्यावरून पाठीवरनं प्रेमानं हात फिरवून माननीय खासदार साहेबांनी जसं ज्या पद्धतीनं मतदारसंघामध्ये बांधलं काम केले, जनताही दैवत समजून त्यांनी काम केलं, त्याच पद्धतीनं आपण तू मतदारसंघामध्ये लोकांची मनं जिंकण्याचं काम, लोकांची कामं करण्याचं काम कर, असा आशीर्वाद मला त्या वेळेस त्यांनी दिला. आणि तेव्हापासनं पण त्यांच्या प्रेमाची पाठीवरती पडलेली थाप एक माझ्यासाठी आयुष्याला कलाटणी देणारी अशी त्यांची थाप होती आणि त्या माध्यमातून समोर मी माझं राजकीय करिअर सुरू केलं.
सुरू केलं. अच्छा साहेब, मला सांगा की तालुका प्रमुख नंतर तुम्ही आमदार झाले, पहिल्यांदा ज्यावेळेला आमदार झाले त्यावेळेच्या तुमच्या भावना आणि एकंदरीत लोकांचा तुम्हाला आतापर्यंत सपोर्ट आहे, तुमचं जे कामाचं नियोजन आहे एकंदरीत कशा पद्धतीने नियोजन असतं?
एकीकडे कुठलाही व्यक्ती आपल्या मतदारसंघातला, आता मी घरीही बसतो, कार्यालयातही बसतो, माननीय नामदार महोदयाच्या कार्यालयामध्ये आम्ही दोघेही त्या ठिकाणी असतो. कुठलाही माणूस, सामान्य माणूस काम घेऊन आल्यानंतर करतो पाहतो हा विषय मी डोक्यात ठेवत नाही. तर त्या माणसाचं तात्काळ संबंधित अधिकाऱ्याला फोन करणे आणि त्या कामासंदर्भातली माहिती देऊन त्याच्यातून त्याला मदत करण्याचं काम करतो. आणि कामाची तात्काळ करण्याची जी काही पद्धत आहे ही लोकांना आवडते. आणि मतदारसंघ मी कधी मतदारसंघ समजत नाही, ते घर समजतो, परिवार समान. त्या लोकांना परिवारातले सदस्य समजतो. जात धर्म पंथ याच्या पलीकडे जाऊन कुठलाही माणूस आपल्याकडे आला तर तो नाराज हताश झालेला माणूस आपल्याकडे आल्यानंतर त्याला हसत आपल्या घरून परत पाठवणं हे माझं मी कर्तव्य समजून त्याच्या हसण्यातून, त्याच्या प्रेमातून, त्यांच्या आशीर्वादातून जी काही ऊर्जा आम्हाला मिळते ती निश्चित सदैव आमच्यासाठी प्रेरणादायी ठरत आलेली आहे. आणि त्याच भावनेनं मी अशा पद्धतीनं लोकाभिमुख जी काही कामं करतोय त्या माध्यमातून लोक आम्हाला त्या पद्धतीनं प्रेम या मतदारसंघातील लोक करतात.
साहेब, रस्ता असेल, पार्क असतील, ह्या नवीन संकल्पना तुम्ही शहरामध्ये आणि संपूर्ण मतदारसंघामध्ये राबवत आहे, या दृष्टीने कसं नियोजन, कसं डोक्यामध्ये विचार आहे की भाई सर्व झाला पाहिजे? त्या दृष्टीने काय मुलांना, ज्येष्ठ नागरिकांना सुद्धा एक हक्काचं ठिकाण मिळालं, त्या ठिकाणी खेळण्यासाठी असेल, गप्पा मारण्यासाठी असेल, मन मोकळं करण्यासाठी असेल, हे नेमकं कसं तुमच्या डोक्यामध्ये आलं?
ही संकल्पना ज्यावेळेस माननीय राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्यासोबत आम्ही गेल्यानंतर ते राज्याचे मुख्यमंत्री झाले आणि ते नगरविकास मंत्री झाले.
मग कुठेतरी आपल्या मतदारसंघामध्ये किंवा आपल्या शहरामध्ये आपण कुठली कामं आणू शकतो आणि भविष्यामध्ये त्या कामाचे फायदे या मायबाप जनतेला होऊ शकतात. फायदे म्हटल्यापेक्षा त्याच्यातून बरंच काही फलित या ठिकाणी समोर येऊ शकते या भावनेनं मग कुठेतरी आपल्या शहरातली हद्दवाढीचा विषय होता. हद्दवाढ करण्यामध्ये पूर्ण 8-10 वर्ष आमचे गेले, त्याच्यावरती कुठं निर्णय झाला नाही. परंतु शिंदे साहेबांनी तात्काळ मुख्यमंत्री झाल्यानंतर दुसऱ्या महिन्यामध्ये आपली हद्दवाढ या ठिकाणी मंजूर केली. पण हद्दवाढीतले कामं मंजूर करून घेत असताना कामं मंजूर केलेत, त्याच्यावरती निधी दिला, परंतु स्थानिक जे काही अडचणी समोर येत आहेत मग कुठेतरी कामं लांबतायत, कामाच्या क्वालिटीबद्दल कोणी तक्रार करते, परंतु क्वालिटीच्या बाबतीमध्ये याच्या अगोदरही मी कधी कुठल्या कॉन्ट्रॅक्टरला पाठीशी घातलं नाही. जे कोणाला चुकीचं काम असेल वाटत असेल त्यांनी तशा पद्धतीने तक्रार करावी. आणि काम होत असताना बऱ्याच वेळेस काम होताना लक्ष द्यायचं नाही, मग कुठेतरी कुठल्या तरी चॅनलला बातम्या द्यायचं आणि काम बोगस झालं म्हणायचं, मग त्याच्यामध्ये कामाची इस्टिमेट पाहायला पाहिजे, तशा पद्धतीने त्याची क्वालिटी चेक केली पाहिजे, नंतर तक्रार दिली पाहिजे. परंतु कुठेतरी कामात व्यत्यय आणायचा, कामं काही लोकांना डोळ्यात या ठिकाणी सलत आहेत. याच्या अगोदर आता 15-20 वर्षापासून हद्दवाढीतून वगळलेला एरिया जो शहरातला होता, अशी परिस्थिती होती, एक एक दोन दोन किलोमीटर मोटरसायकल रस्त्यावरती उभ्या करून घरी रात्रीला लोकांना जायची वेळ लागायची, यायची पाळी लोकांवरती होती.
जावं लागायचं, जावं.
परंतु आपण या हद्दवाढीच्या भागामध्ये 150 कोटीच्या वरती पैसा ओपन ग्राउंड सौंदर्यीकरण असेल, रस्ते असतील, डांबराचे असतील, सिमेंट कॉन्क्रीटचे असतील, असे कामं आपण मंजूर करून घेतले. त्या कामाला गेल्या एक वर्षापासून या ठिकाणी सुरुवात केली. पण आता काही कामं मंजूर झाले ते ताबडतोबच आपण सांगितले ते कामं होत नाही.
त्या दृष्टीने मी प्रश्न उपस्थित करतो की आता मेहकर शहरामध्ये असेल, ग्रामीण भागामध्ये रस्ते सुरू झालेले आहेत, पण अनेक लोकांना वाटतं की रस्ते पेंडिंग पडलेले आहेत, काही खोदकाम झालेले आहे, आता पाऊस पडलेला आहे, अशा काहीशा लोकांच्या समस्या आहेत, त्याविषयी नेमकं काय सांगा?
आता हे जे काही बजेट सेशन होतात त्याच्यामध्ये कामं मंजूर होतात. आता 3 उन्हाळी, पावसाळी आणि हिवाळी या बजेटमध्ये जे कामं मंजूर होतात, कामं मंजूर झाल्यानंतर त्या कामाचे प्रशासकीय मान्यता, नंतर त्याचं टेंडर आणि एस्टिमेट या सर्व प्रोसेसला 1-1.5 महिना जातो. आणि ते झाल्यानंतर हे कामं आपण कॉन्ट्रॅक्टर लोक त्याच्या पद्धतीने काम घेतात आणि त्या कामाला सुरुवात. म्हणजे मागच्या काळामध्ये जिथं आपल्या मतदारसंघामध्ये वर्षाला आपले 50, 60, 100 कोटीच्या आत कामं यायची. आता तिथं आता जर तुम्ही माहिती घेतली तर रस्त्याची कामाची माहिती घेतली 1200 कोटीच्या वरती रस्ते आपल्या मतदारसंघामध्ये असतील. म्हणून हे कामं करत असताना मग ते तशा पद्धतीनं जे काही त्यांना इतर मटेरियल लागतं, मग गिट्टी लागती, चुरी लागती, ते क्रेशर मशीनवर उपलब्ध नसल्यामुळं आणि ठराविक कॉन्ट्रॅक्टर त्यांच्याकडं त्यांचा प्लॅन्ट असल्यामुळं इतर जे कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांना त्यांच्याकडनं कडी घ्यावं लागते. म्हणून त्याच्यामुळं मधल्या काळामध्ये हा गिट्टी खडीचा प्रॉब्लेम आल्यामुळं आणि मी त्यातल्या त्यात या क्रेशरच्या काही ठिकाणी थोडेफार 5-10% सोडलं तर क्रेशरचे गिट्टी त्याचा समावेश केलेला आहे, म्हणून त्याच्यामुळे तीच त्या स्टँडर्डची गिट्टी लागते, म्हणून मागच्या काळामध्ये कामाला थोडा विलंब या ठिकाणी झाला आहे आणि त्याच्यामुळं जास्त ओरड लोकांची या ठिकाणी होते की कामं त्वरित व्हावे, म्हणून ते कामालाही थोडं म्हणजे मॅनपॉवरचा विषय येतो. काही बऱ्याच ठेकेदार लोकांच्या त्यांची सोयीनुसार मी बोलत नाही, परंतु बऱ्याच गँग जे काही कामं करतात ते पळून गेले, बऱ्याच ठिकाणी इतर राज्यातले लोक त्यांच्या या कामावर गेले, तेही लोक निघून गेले. तरी कुठेतरी ही कामं करण्यामध्ये या ठिकाणी इथलीच परिस्थिती, राज्यातली परिस्थिती, बरेच कामं आता धीम्या गतीनं, परंतु आता भविष्यामध्ये चांगल्या क्वालिटीचे कामं आपण करण्याचा प्रयत्न या ठिकाणी करणार आहोत. म्हणून काहीतरी चुकीच्या बातम्या देऊन लोकांचा मत वेगळ्या पद्धतीने नेण्याचं काम काही लोक या ठिकाणी करतायत. म्हणून जनतेलाही विनंती करेल की कुठल्याही कामाची माहिती घेत असताना, बातमी आली असताना त्याची शहानिशा करणं आणि चुकत असेल तर वेळीच एक तुमच्या कुटुंबातला एक सदस्य म्हणून आम्हाला सांगण्याचं काम तुम्ही जर केलं तर आपण त्याच्यातून मार्ग काढू. आणि लोकांच्या सोयी, आम्ही जे कामं करतोय ते काही आमच्या सोयीसाठी नाही, ते या जनतेच्या सोयीसाठी आहेत आणि त्यांचं ते आनंदी तर आम्ही आनंदी अशा प्रकारचा समजणारा आम्ही एक सामान्य कार्यकर्ता आहे आणि त्या भावनेतून मतदारसंघामध्ये काम
साहेब, भविष्याच्या दृष्टीने मतदारसंघाला अधिक विकासात्मक दृष्टीने गती देण्यासाठी तुमचं काय असं नियोजन आहे किंवा भविष्यामधलं कुठलं प्लॅन आहे?
की कुठेतरी आपला मतदारसंघ एक ग्रामीण भागातच मोडतो. एकीकडे इकडं शारंगधर बालाजीच्या पावन स्पर्शानं पवित्र झालेलं आपलं हे मेहकर नगरी, जागतिक कीर्तीचं लोणार सरोवर आणि अनेक आपल्या या भागाचं जे काही वैशिष्ट्य आहे आणि कुठेतरी 70-80% आपण शेतीवर अवलंबून या ठिकाणी आहोत. एकीकडे MIDCच्या दोन्ही MIDCच्या लोणार मेहकर या सुरू करण्यासाठीचा प्रयत्न माझ्याकडनं सुरू आहे, परंतु मेहकरमध्ये टेक्निकल अडचणी म्हणजे काही लोक कोर्टात गेल्यामुळे त्याच्या कोर्ट मॅटर असल्यामुळे शासनाला त्याला जास्त गती या ठिकाणी देता येऊन नाही आहे. परंतु आता जे काय आपलं समृद्धी महामार्ग या ठिकाणी झालं ते नवनगर जे आपण विकसित करतो ते जर भविष्यामध्ये झालं तर त्या शेतकऱ्याची त्यांचं म्हणणं आहे आम्हाला ज्या पद्धतीनं आपण समृद्धीमध्ये जमीन घेतली त्याच पद्धतीनं जमीन आम्ही देण्यास तयार आहोत. आणि ते जर नवनगर आपण डेव्हलप केलं तर बाहेरचे उद्योजक त्या ठिकाणी उद्योग सुरू करू शकतील व या बाकीच्या आपल्या युवकांना या ठिकाणी रोजगार उपलब्ध होऊ शकेल. शेतीचं जे काही उत्पादित होणारा माल असेल त्याच्यावर प्रक्रिया करून चांगला भाव आपल्या परिसरातील शेतकऱ्याला या ठिकाणी मिळू शकतो. एक माझा समोरचं विजन या ठिकाणी आहे. त्यानंतर मेहकर लोणार शहरातील आपल्या अंडरग्राऊंड ड्रेनेजच्या पाणीपुरवठा जे आपलं शहरातल्या ज्या काही योजना आहेत त्याचाही पाठपुरावा मी या ठिकाणी करतो. लोणार जागतिक कीर्तीचं सरोवर, त्याचं जतन संवर्धन आणि येणाऱ्या अभ्यासक असतील आणि पर्यटक असतील त्या दृष्टीनं भविष्यामध्ये त्याचा विकास झाला पाहिजे, त्या माध्यमातून आपण त्याचा पाठपुरावा करतोय. आणि आता आमचं नशीब चांगलं की आपल्या देशाच्या मंत्रिमंडळामध्ये माननीय प्रतापरावजी जाधव साहेब यांचा आयुषचे कॅबिनेट मंत्री म्हणून आणि आरोग्याचे राज्यमंत्री म्हणून समावेश झालेला आहे. आयुषच्या आयुर्वेदाच्या माध्यमातून एखादं आपलं आयुर्वेदिक कॉलेज असेल किंवा योगा सेंटर असेल किंवा निसर्ग उपचार केंद्र असेल तर आपण मी त्यांच्याकडे मनोगत व्यक्त केलं, त्यांनी सांगितलं आपण लोणार तालुक्यामध्ये तशा पद्धतीनं ते करू शकतो आणि तशा पद्धतीने आपण त्याचाही पाठपुरावा केलेला आहे. त्यासोबत आपल्या या मतदारसंघातील रस्ते, सिंचन, पिण्याच्या पाण्याच्या योजना आणि अजूनही जनतेला या व्यतिरिक्त अजून काय पाहिजे त्या माध्यमातून या सर्व जनतेला विश्वासात घेऊन त्यांना माझ्यापेक्षा मला काय पाहिजे तर जनतेला माझ्याकडनं काय अपेक्षा आहे त्या अपेक्षा पूर्ण करण्याचं काम त्या लोकांचं मार्गदर्शन घेऊन करण्याचं काम मी भविष्यामध्ये या ठिकाणी करणार आहे.
मित्रांनो, आदरणीय आमदार डॉक्टर संजयजी रायमुलकर साहेब यांची मुलाखत आपण ऐकली. साहेबांनी अगदी मनमोकळेपणाने आपल्यासोबत चर्चा केली आणि पुन्हा एकदा साहेबांनी सिद्ध करून दाखवलं भला माणूस कसा असतो. सर्वसामान्य जनतेचे प्रश्न लक्षात घेऊन जनतेनेही मला सुचवावं आणि पत्रकारांनी सुद्धा योग्य अशा गोष्टी प्रकाशित कराव्या. काही गोष्टी उणीवा असतील त्या प्रत्यक्ष संपर्क करून त्या उणीवा दूर कशा करता येईल यासाठी सहकार्य करावं अशा प्रकारचे एक आव्हान या ठिकाणी आमदार साहेबांनी केलं. साहेबांनी त्यांचा अमूल्य वेळ आपल्यासाठी दिला त्याबद्दल साहेबांचे मनपूर्वक धन्यवाद. नमस्कार साहेब.